तर इकडे प्रज्ञा सातव यांना देखील काँग्रेसनं उमेदवारी दिल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसकडनं प्रज्ञा सातव यांच्या नावाची वर्णी लागल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसची उमेदवारी प्रज्ञा सातव यांना मिळाल्याचं पाहायला मिळतंय. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रमोद, प्रज्ञा सातव अगदी अपेक्षित असं नाव होतं, त्यांची वर्णी लागल्याचं पाहायला मिळतंय.
हा, अगदी बरोबर आहे तन्मय. कारण दुसरे आपण जर बघायला गेलो तर काँग्रेसच्या मतांचा कोठा जर आपण बघितला तर या सगळ्या मतांचा कोठा बघता काँग्रेसकडून एक उमेदवार विजय होऊ शकतो आणि त्या उमेदवाराचं नाव प्रज्ञा सातव हेच असेल अशा प्रकारची चर्चा मागच्या काही दिवसांपासून सुरू होते.
हम्म
दुसरीकडे बघायला गेलो तर काँग्रेस हे मुस्लिम चेहऱ्याला देखील संधी देऊ शकतं अशा पद्धतीची देखील चर्चा सुरू झालेल्या होत्या. मात्र अखेर काँग्रेसनं एक दिवस आधी उमेदवारी अर्ज भरण्याचा एक दिवस बाकी असताना प्रज्ञा सातव यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केलेला आहे. खरं तर प्रज्ञा सातव ह्या दिवंगत माजी खासदार राजीव सातव यांच्या यांच्या पत्नी आहेत.
हम्म हम्म हो
राजीव सातव हे राज्यसभेवरती निवडून आलेले होत आलेले होते. त्यांचं संघटनेमध्ये महत्वाचं काम होतं.
हम्म
दुसरी महत्वाचा मुद्दा तर यातला हा आहे की राजीव सातव हे राहुल गांधी यांचे अत्यंत निकटवर्ती मानले जात होते आणि त्यांच्या पत्नी प्रज्ञा सातव यांच्या नावावरती काँग्रेसनं पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
हम्म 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 नक्कीच धन्यवाद प्रमोद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.